सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी. दिव्यांग शक्ती सेवा संस्था राहुरी यांच्या वतीने राहुरी तहसीलदार यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात प्रमुख मागणी, राहुरी तालुक्यातील ज्या दिव्यांगांकडे युनिक ID card किंवा MS 16 अंकी असणारे ऑनलाईन प्रमाणपत्र नाही, अशा दिव्यांगांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ देण्यात येऊ नये. तसेच 65 वर्षावरील दिव्यांगांचे विना अट संजय गांधी निराधार योजनेचे प्रकरण मंजूर करावे, अशा विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती जिल्हा अध्यक्ष मधुकर दांडगे, जिल्हा सल्लागार सलीम शेख, राजेंद्र सोनवणे, केशव जाधव, सुखदेव कीर्तने, संपर्क प्रमुख संदीप बोरसे, मनोज संसारे, नवनाथ पिंपळे, रमेश गुलदगड, माऊली सांगळे, बाबाजान शेख, कैफ शेख, पल्लवी माळी, गोरक्षनाथ चव्हाण, दत्तात्रय चव्हाण सह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी इब्राहिम शेख, राहुरी. सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.